नमस्कार मित्रांनो, मी satyam सांगलीकर latur property wala या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत करतो. ग्राहकाला प्लॉट, flat, rowhouse, शेती, घर इत्यादी प्रॉपर्टी खरेदी करून देण्यात व विक्री करून देण्यात आम्ही मदत करतो. ज्या कोणाला आपल्या प्रॉपर्टीची जाहिरात करायची असेल त्यांनी या नंबरवर संपर्क साधा. नमस्कार मित्रांनो, मी satyam सांगलीकर latur property wala या यूट्यूब चॅनलमधून आपल्या सर्व ग्राहकांचं मनापासून स्वागत करत आहे. आज मी आपल्या ग्राहकांसाठी latur येथील LIC कॉलनीमध्ये flat विक्रीसाठी घेऊन आलो आहे. आपल्या या फ्लॅटची साईज 700 स्क्वेअर फीट आहे मित्रांनो आणि आपला हा flat ग्राउंड फ्लोअरवरती आहे. बांधकाम हे पूर्ण वास्तुशास्त्रानुसार केले गेलेले आहे. या बाजूस गॅलरी आहे, तसेच गॅलरीला सेफ्टी डोअरसुद्धा आहे व ग्रिलसुद्धा बसवले गेले आहे, तुम्ही पाहू शकता. आपण सध्या हॉलमध्ये आहोत. या बाजूस किचन आहे. किचनची साईजसुद्धा खूप मोठी आहे व तसेच लेंटेनसुद्धा सोडलेले आहेत, तेही दोन बाजूंनी. या बाजूस बेडरूम्स आहेत. अशाच नवनवीन प्रॉपर्टीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बेल आयकॉनवर क्लिकसुद्धा करा, जेणेकरून आपल्या व्हिडिओची पहिली नोटिफिकेशन तुम्हाला येईल. हे बेडरूम आहे. बेडरूमची साईजसुद्धा खूप मोठी दिलेली आहे. प्रॉपर्टी एकदम सुंदर आहे मित्रांनो. लवकरात लवकर कॉल करा व खरेदी करा. किंमत जाणून घेण्यासाठी स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, कॉल करा. या बाजूस कॉमन टॉयलेट बाथरूम आहे आणि या ठिकाणी चिल्ड्रन बेडरूम आहे. प्रत्येक रूमला व्हेंटिलेशन दिलेले आहे मित्रांनो. तुमची प्रॉपर्टीसुद्धा विकायची असेल तर आम्ही एकही रुपया जाहिरातीसाठी न घेता तुमच्या प्रॉपर्टीची ॲड करून देऊ. धन्यवाद. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा.